Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.
10-20 वर्षासाठी Mutual Fund मध्ये गुंतवणूक करणार आहात का किंवा करण्याचा प्लॅन केलाय का? तर मित्रांनो, जर असा काही तुम्ही प्लॅन केलाय तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, शेवटपर्यंत नक्की पहा, खूप सारे इन्साईट मिळू शकतात. नमस्कार मित्रांनो, मी Akash Gondawale, मागचे 23 वर्ष झालं Finance मध्ये काम करतो. मागच्या 12 वर्षापासून आपल्यासारख्या मित्रांना मार्गदर्शन करण्याचं काम करतो. बघा, तुम्ही जर 10 वर्षासाठी इन्व्हेस्टमेंट करताय मुलाच्या शिक्षणासाठी, किंवा मला 10 वर्षांनी मुलाचं शिक्षण करायचं त्यासाठी मी इन्व्हेस्टमेंट करतोय आणि तुमची इन्व्हेस्टमेंट खूप चांगल्या पद्धतीने चाललेली आहे, चांगले रिटर्न पण दिसत आहे. आता जेव्हा तुमच्या मुलाचं शिक्षण आहे, आता 10वं वर्ष आलंय असं समजा, आणि शिक्षणासाठी पैसे काढायचे आणि 6 महिने अगोदर करोना आला किंवा 4 महिने अगोदर करोना आला आणि जे काही बनलेले पैसे थाप करणं 50% खाली आले. म्हणजे काय झालं की 10 वर्ष तुम्ही कन्सिस्टंटली पैसे वाढवले किंवा वर खाली करत वाढवले, इथं पैसे पोचले पण, आणि जेव्हा काढायचे तेव्हा ढाप करणं मार्केट खाली आलं. करोना येईल, इंडिया पाकिस्तान होईल, जिओ पॉलिटिकल काय होईल. मग मला सांगा, तुम्हाला हे असं करायचंय का फक्त रिटर्न बघायचे आणि लक बाय मटका आले तर आले घरी न्यायचे, का तुम्हाला त्याच्यासाठी एक स्ट्रक्चरल प्लॅन असणं गरजेचं वाटतं? मित्रांनो, जर तुम्हाला असा धोका नाही पत्करायचा तर तुमच्या बरोबर एक जाणकार व्यक्ती मार्केटचा असणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं, जो तुम्हाला हेल्प करेल. बघा, जेव्हा तुम्ही 10 वर्षासाठी गुंतवणूक करायला गेला होतात तेव्हा तुमचं जे मुलाचं शिक्षण होतं हे लॉंग टर्मचं गोल होतं, लॉंग टर्ममध्ये करायचं होतं. आता ते गोल कधी ना कधी मिड टर्मचं होणार आहे ना. म्हणजे काय की बुवा ते 2-3 वर्ष झाले की ते मिड टर्म, म्हणजे आता काही दिवसात तुम्हाला जसं शिक्षणाचं बघायचं आहे, वर्षभर अगोदर तर ते शॉर्ट टर्म गोल होईल की यार याच वर्षी शिक्षण करायचं आहे. तर सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे की जेव्हा तुमच्या मुलाच्या किंवा जे काही गोल आहे त्याला 3 वर्ष राहिलेले आहेत तेव्हा तुम्हाला जे काही डिफेन्सिव्ह और मॉडरेट स्कीम आहेत त्याच्यामध्ये पैसे शिफ्ट करायचे. तुम्हाला 10 वर्ष अग्रेसिव्ह स्कीममध्ये नाही राहायचं आहे, मॉडरेट स्कीममध्ये शिफ्ट करायला लागतील. पुढे मॉडरेट स्कीममधनं 1 वर्ष राहिल्यानंतर परत तुम्हाला कुठं डिफेन्सिव्ह स्कीममध्ये जायला लागेल आणि हे मार्केट कंडिशनवरती डिफाईन करायला लागेल. आता तुम्ही जर एलिजिबल आहात हे सगळं करायला तर no problem at all, you can go and do it. But जर तुम्ही एलिजिबल नाही आहात तर तुम्ही ऑलवेज इन रिस्क आहात की बाबा घरी येणार का पैसे का नाही येणार. बघा, सोपं आहे, मार्केट वरी आहे खाली आहे कोणाला कळतं? कोणाला कळतं? मार्केटमध्ये जी लोक काम करतायत, बाबा मार्केट महाग आहे, मग काही P ratio, PEG ratio, खूप सारे रेशोज असतात किंवा बुक टू प्राईज असतं, याच्या माध्यमातून फंड मॅनेजरला कळतं असं समजा, किंवा फंड हाऊसेस सांगतात की बाबा जरा व्हॅल्युएशन, मग आम्हाला लगेच कळतं अरे हां व्हॅल्युएशन स्ट्रेच झालाय. स्ट्रेच झालाय म्हणजे काय, इथून पुढे मार्केट थोडंसं साईडवे जाऊ शकतं, खाली येऊ शकतं. जर 3 वर्ष अगोदर परिस्थिती, मार्केट व्हॅल्युएशन. तुम्ही तर काही फंड मॅनेजरला भेटू शकत नाही, भेटले तर ते तुम्हाला काय सांगतील मला माहित नाही. फंड हाऊसचा एक व्ह्यू असतो, ते आम्हाला देतात. त्यांचं ते दर महिन्याला पुस्तक येतं की बाबा हे असं असं मार्केट आउटलुक, त्याच्यात कळतं की मार्केट आता मिड लेवलला आहे, हाय लेवलला आहे, लो लेवलला आहे, व्हॉटएव्हर जे काय आहे ते. याचा अंदाज घेऊन माझ्यासारखा व्यक्ती तुम्हाला काय सांगेल की आता मार्केट बऱ्यापैकी वरच्या लेवलला आहे 3 वर्षा अगोदरच, आणि तुम्ही काय करा, हे पैसे आता शिफ्ट करा. आता या वेळेला तुम्ही जर इंडिव्हिज्युअल डायरेक्ट इन्व्हेस्टर असाल तर इकडे रिटर्न दिसत असतील कदाचित 20%, 25%, आणि मग तुम्ही म्हणाल एवढे चांगले रिटर्न दिसतायत आणि मग मी कसं काय बाहेर पडू, अजून 3 वर्ष आहेत माझ्याकडे. पण बघा, एक जाणकार व्यक्ती तुम्हाला योग्य वेळेला काय करेल, शिफ्ट करायला मदत करेल. म्हणून खूप गरज आहे तुम्हाला कोणाची, एका चांगल्या ॲडवायझरची म्हणा किंवा MFDची. सो इथं तुम्ही काय कराल, मल्टी असेट फंडमध्ये याल किंवा व्हॉटएव्हर, किंवा डिफेन्सलाच जाल डायरेक्टली, लिक्विड किंवा शॉर्ट फंडला जे काय आहेत ते. सो ही एक परिस्थिती झाली की वरती आहे. होऊ शकतं की मार्केट तिसऱ्या वर्षी खाली पण असेल, करोना सातव्या वर्षी पण येऊ शकतो ना, त्याला काही अडवून थोडी ठेवलं आपण, उदाहरण आहे करोना हे, ठीक आहे. मग त्यावेळी मार्केट खाली आहे तर आम्हाला काय मिळतं, परत एकदा तेच फंड हाऊसचं मार्केट व्ह्यू मिळतं. मग आम्हाला वाटतं की मार्केट आता स्वस्त आहे, काय अडचण नाही, तिसरं वर्ष बाकी आहे. तर आत्तापर्यंत मार्केट असं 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 करून जेव्हा पडलंय असं काय, तर साधारणपणे 1 ते 2 वर्ष, म्हणजे साधारणपणे 18 महिन्याचा कालखंड आहे ॲव्हरेजली मी तर म्हणेल लागलेला आहे की इथून जे मार्केट 50-50% पडलंय ते परत या लेवलला जायला वर्षा 1.5 वर्षात 2 वर्षात, तुम्ही 2008 पण काढून बघा, 7 वर्ष याच्यावरती नाही गेलं, पण इथं जायला त्यांनी 17-18 महिनेच लावले होते. म्हणजे काय आलं, परत एकदा तुम्ही ज्या लेवल 7व्या वर्षी आहे तिथं, मग 8 8.5 वर्षात तुम्ही परत तुम्ही जे काही पैसे बनवले होते इथं तुम्हाला दिसले होते त्याच्या आसपास तुम्ही पोचले, आणि कदाचित SIP वगैरे असेल तर जास्तला पोचले. त्यावेळेला एक्झिट, म्हणजे तुम्ही रिटर्न काय बघत नाहीये, घरी घेऊन येत आहे. That is very important. बघा, तुम्हाला रिटर्न घरी आणायचे आहेत का फक्त बघायचे आहेत? जर बघायचे आहेत त्यांनी कंटिन्यू करा, डायरेक्टमध्ये जा, कुठं जायचं तिकडे जा, चांगलंच आहे डायरेक्ट, वाईट नाही आहे. जर जाणकार आहात तर तुमच्यासाठी बेस्ट आहे. पण तुम्हाला नाही कळत आहे तर मित्रांनो तुम्हाला नक्कीच एका योग्य मार्गदर्शकाची किंवा मदतीनिसाची गरज आहे. ज्यांना गरज आहे त्यांनी यस नीड असं टाईप करायचं, नीड नीड टाकायचं खाली, <laughs> नीड टाका, माझी टीम तुम्हाला फॉर्म पाठवेल किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये फॉर्म आहे किंवा इकडे स्कॅनरवरती लावतात ते, तर इकडे स्कॅन करा, त्या फॉर्मवरती भरा, ठीक आहे. आणि अशी मदत नक्की घ्या. कोणतंही गोल कायमस्वरूपी लॉंग टर्म नसतंय, ते कधीतरी शॉर्ट टर्म होतंय, मिड टर्म होतंय आणि त्यावेळी फंड बदलायला लागतो. कायमचा एकच फंड घेऊन आपण वेल्थ क्रिएट करू शकतो, पण कदाचित घरी आणायला प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि असा प्रॉब्लेम नको असेल तर जाणकार व्यक्तीबरोबर ठेवला पाहिजे का नाही?
हा कॉमन सेन्स आहे. नक्कीच मला वाटतं तुम्हाला हे माझं म्हणणं पटलं असेल. व्हिडिओ जर आवडला असेल, आमची मेहनत जर पटत असेल तर लाईक बघ करा, जरा कमेंट बिमेंट करत जरा चांगलं करताय, बूस्ट करताय. तुम्हाला अजून एखाद्या विषयावरती वाटत असेल मी व्हिडिओ बनवावा तर नक्की सांगा, त्या विषयावरती मी नक्की व्हिडिओ बनवेल. व्हिडिओ आवडलाय तर मित्राला, नातेवाईकाला शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.